कोणी Youtuber बनायचे स्वप्न बघताय आणि तुम्ही त्याच्या स्वप्नाला हसताय, तर कॉंग्रॅच्युलेशन मित्रांनो, तुमच्यापेक्षा अजून एक तुमचा मित्र किंवा तुमच्या जवळचा किंवा तुमच्या एक ओळखीचा व्यक्ती सक्सेसफुल होणार आहे आणि तुम्ही त्याच्या सक्सेसफुल होण्यावर हसताय. हा, ही गोष्ट मजाक नाही. सुरुवातीला प्रत्येकाला वाटतं की त्याच्याकडून नाही होणार, अ, हे शक्य नाही, अ, ही गोष्ट अशक्य आहे, याच्यातून पैसे नाही मिळत. तर प्रत्येकाला त्या प्रश्नाचं उत्तर जे आहे, डाऊटचं क्लिअर क्लिअरन्स जे आहे ते सक्सेसफुल झाल्याच्या नंतर कळतं. जेव्हा समोरचा व्यक्ती की आपल्या बरोबरीचा आपण ज्याच्याबद्दल बोलतो ना, तो सक्सेसफुल होतो तेव्हा. तसंच आपण जे स्क्रीनवरती बघतोय हा एक Youtuber आहे आणि Youtuber आलोक, याचं जास्त वय पण नाही आहे, ट्वेंटीच्या आतच आहे आणि याचं नाव आलोक असून हा टेक चॅनल रन करतो. टेक्निकल जेवढे पण लोकांचे प्रॉब्लेम्स असतील त्या प्रॉब्लेम्सवर तो व्हिडिओज वगैरे क्रिएट करतो यूट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती, वेगवेगळ्या सोशल मीडिया ॲप्सवरती. हा, सुरुवातीला त्याच्यावर पण लोकं हसत होते, मजा घेत होते, त्याच्या आसपासचे पूर्ण लोकं त्याच्यावरती डाऊट घेत होते. म्हणजे डाऊट म्हणजे त्यांना वाटत होतं की हा एवढूसा मुलगा आणि हा खरंच यूट्यूबवरती पैसे कमवन का आणि सोशल मीडियावरती एवढा व्हायरल होईल का, लोकांना याचं कॉन्टेंट आवडेल का? प्रत्येक प्रश्न भाई एक नाही अनेक प्रश्न त्याच्यासमोर होते. पण साधं आणि सोपं त्याच्या डोक्यामध्ये एकच प्रश्न होता, म्हणजे क्लिअरन्स होता की बाबा मला हेच करायचं आणि मी याच्यातून करणार आहे. आता दुरून दुरून लोकं त्याचे इंटरव्ह्यूज वगैरे घेतात, त्याचे पॉडकास्ट वगैरे घेतात की त्यांनी कसं वगैरे सगळं साम्राज्य तसं निर्माण केलं. आणि हे मला खूप सांगताना आनंद होतो की मराठीमध्ये असं कॉन्टेंट मी सुद्धा करून लोकांना सांगतोय की हा असे पण YouTubers आहे की म्हणजे जे इतक्या प्रॉब्लेमॅटिक कंडिशन्समधून बाहेर आले आहेत आणि सध्या त्या स्थितीमध्ये आपण त्यांना बघितलं तर एक नंबर म्हणजे काम करताय. बिलकुल ते काम करताय जे आपल्यासारखं नॉ-, नॉर्मल जे, अ, थिंकर मुलगा आहे किंवा मुलगी जे पण कोणी असेल ते नाही करू शकत असं. आणि ते सुद्धा म्हणजे आपण बघतोय की आपल्याला लाईव्ह एक्झाम्पल दिसत. आणि लोकांचं काय झालं आहे, प्रत्येक गोष्टीचं ना त्यांना एक्झाम्पल पाहिजे असतं, प्रत्येक गोष्टीचं एक्झाम्पल आणि एक गोष्टी खरं घडतात काय, त्यांना जोपर्यंत रिझल्ट भेटत नाही ना त्या सगळ्या गोष्टी त्यांना फिक्शनल वाटतं. पण असं काही नसतं. तुम्ही, अ, जे पण लोकं प्रॅक्टिस करताय किंवा जो पण लोकं याच्यामध्ये ट्राय करताय ना, ॲटलिस्ट त्यांना च-, म्हणजे तुम्ही त्यांना हसत नका जाऊ, म्हणजे त्यांची मजाक नका घेत जाऊ. कारण एक टाईम असा होऊन जातो की त्यांच्या खूप पुढे निघून जाता आणि तुम्ही फक्त त्यांचीच खिल्ली उडत बसता आणि त्यांच्यापासून खूप दूर तुम्ही राहता. खूप आवरा असतो त्यावेळेस ज्यावेळेस आपली म्हणजे एवढी फॅन फॉलोइंग वाढते, खूप लोक आपल्याला विचारतात, आपण मोठे-मोठे जे पण, अ, प्रोग्राम्स आहे, शोज आहे अटेंड करतो, आपले जेवढे पण म्हणजे कम्युनिटीचे लोक आहे आपल्याला सपोर्ट करतात आपल्याला गोष्टीचा. पण, अ, हे तेव्हा होतं जेव्हा आपण आपला जो स्ट्रगल टाईम आहे, जो आपला हार्ड टाईम आहे, तो आपण स्व-, स्वतः एकटा फेस करत असतो. आणि अशा कंडिशनमध्ये काय होतं, बऱ्याचदा आपण बघतो की स्वतः जर आपण काही फेस करत नाही, कुणाचे करतात का, कोण त्यांना नुसतं हसत असतो. पण मग काय असतं माहिती का, हे दुनियाला तेच आहे की रिझल्ट पाहिजे रिझल्ट, आणि जी प्रोसेस आहे ना ती कोणाला नको आहे. प्रोसेस स्वतःवरती तर घ्यायची सोडा, जे दुसरे कोणी प्रोसेसच्या थ्रू जात असेल ना तर ते सुद्धा त्यांना सहन होत नाही, बघावलं जात नाही. पुन्हा त्याची खिल्ली बुडत बसतात, मजा घेत बसतात आणि सरासरी पूर्णपणे चुकीचं आहे. तसंच जर आपण बघितलं की असे एक नाही असे कित्येक YouTubers आहेत. तसे मी YouTuberची सिरीजच घेऊन येणार आहे की कोणता Youtuber हा कसा बनलेला आहे, कसे यूट्यूब चॅनल्स उघडले त्यांनी, कसे यूट्यूबवरून कमाई करतो, कोणतं कॉन्टेंट आहे, कॉन्टेंट जे बनवलं ते पण ओके आहे का नाही, आपण कॉन्टेंट हे बघावं की नाही बघावं अशा प्रकारचं कॉन्टेंट आणि अशा प्रकारचे व्हिडिओज मी घेऊन येणार आहे. आणि मेन म्हणजे ते म्हणजे मराठीमध्ये या चॅनलवरती तुम्हाला कंटिन्यू भेटणार आहे. अशाच लोकं भरपूर आहे आपल्या आसपास सराउंडिंगला. आपण अशाच लोकं बघतो की सोशल मीडियावरती जे खूप म्हणजे व्हायरल झालेले आणि ते काही एका रात्रीतून नाही झालेले व्हायरल्स. तशाच एक भरपूर एक्झाम्पल्स मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे की ज्यांनी खूप शून्यातून निर्माण केलं आहे, पण आता सध्याच्या स्थितीमध्ये ते खूप पैसा, फेम सगळं कमवत आहे आणि फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून स्वतः जे स्वतःच्या बेसवरती स्वतः उभं राहून म्हणजे सगळं निर्माण करणे एक तर छोटी गोष्ट नसते. हा छोटी गोष्ट का बरं नाही, कारण ज्यावेळेस सुरुवातीला आपण सुरुवात करतो ना, एकदम एकदम आपण काय म्हणतो इनिशियल पॉईंटला असतो ना, त्यावेळेस हे शक्य वाटतच नाही, कुणालाच नाही वाटत. पण जसं जसं टाईम जातो, आपण प्रयत्न करतो, आपल्या कष्टाला भांडतो, त्यावेळेस आपल्याला सगळं दिसतं की आपण कशाप्रकारे सगळं पार पाडलं आणि आज आपण एवढं सगळं अचीव केलेलं आहे. सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओला एकदा लाईक करून द्या आणि अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब बी करा, इच्छा असेल तर, बळजबरी नाही. सो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.